चला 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 चला, तिकडे चला. दुर्गा इकडे, दुर्गा इकडे चला.
काय
हो, कुठे? मारुती रायाचं मंदिर. जय जय बजरंग बली म्हणा. जय बजरंग. पिवड्या पिवड्या पिवड्या, चला इकडे इकडे इकडे. नंदी आहे. राज राज, इथं नंदी आहे. ए कृष्णा, इथं पाया पड. ये इकडं. वाव. हा. आ, दमाने. ओके. चला, हर हर महादेव सगळ्यांनी म्हणा. हर हर महादेव, जय श्री शंभो. शंभू राजा, हर हर महादेव म्हणा.
ए ए, उतर खाली.
ए कृष्णा, वर जाऊ नको, चला. एवढ्या काय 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 काय?
कासव आहे त्यात, कासव.
एक कासव दिसलं मला.
त्यात लय कासव इथं.
कुठे आहे?
बाग आहे.
मला एक दिसलं का? दोन दिसले. हो, इथं बारक पिलू या.
लय आहे त्यात कासव.
तो तिथे एक, तो तिथे एक, दोन. हा. आणि हे माणसं कराय लय मोठं का? आरती कासवच आहे इथं. मी म्हणतोय पंधरा वयाच आहेत शंभू. आरती कासव इथं. तो तिथे एक, दोन, चार.
कासव इथं सगळी आहेत.
चार दिसले मला ते बाबा.
लय कासव इथे आहेत.
हो हो, तिथं नारळाखाली एक, पाच.
शे.
ए ए हा, ए ए, चला चला चला, खाली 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 चला. ला काय गुरं सांभाळावं सांभाळावं लागतात ला काही पोरं. चला, ए चला चला चला, चलो इधर चलो, इधर चलो, इधर चलो.
ए चल.
ए ए ए ए, रामेश्वरम. पुढे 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 पुढे.
दुर्गा.
अर्धा मटेरियल तिकडं, अर्धा इकडं. पुढे चल.
काय?
दे कट दे, कट दे. चल, round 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 round. Mummy कुठे? मम्मी कुठे? पुढे.
चल तिकडं.
त्यांचं त्यांचं.
पिवडी इकडे तिकडे आली. <laughs> एकटी चालते इकडं. ए यार ग बसा ग बसा.
अरे हाताला लागले नाही तात्या, तू हात मोडलाय केला का? कशाला वज देतो त्याच्यावरती? ए वर टंग करतो
<laughs>
कुत्रच आहे का? हा? <laughs> काढायचा अरे त्या कुत्र्याचा दात वर आला.
किती वेळ आहे आता इथं?
आता आम्ही का 10 मिनिटं.
हो, 10 मिनिटं होय.
हा.
आदर्शला आणायचा होता, मग जाऊ दे आता.
कुठे आहे? लांब आहे का?
इथं पाठीमाग सुप्रिया सुळेंबरोबर परिचय केलेला, सुप्रियाताई बरोबर.
हा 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 हा.
एक काढ रे माझा फोटो.
हम्म.
शंभू
गप काढ माझा.
कुत्र्याच्या मजा. हा कुत्र शंभू थोड्या वेळ कुत्रा बोलू एक मिनिट. हा.
हम्म. माझा कॅमेरा कुठे शिकाय? हा इकडं हा. ठीक आहे.
आहे 10 मिनिटं बघा, मग येत असते तर या.
एकदम पलीकडे चाललाय. बघा आणतो मी त्याला.
हा या या. कुत्र्याची माय बा.
पिवडी.
दूध पिते तिथं कुत्रा जाऊन. लय भारी बघायचं कुत्र. ओ ओ ओ आ दूध पिण्यात व्यस्त कुत्रा. इकडं शेतमळा ही आहे ना, महादेव मळा म्हणतात, महादेव मळा. हं? इथं बघ ना वांगे लावल्या तर चार बाजूला चिंचेची झाड आहेत.
हो, लय चिंच झाड आहेत.
सुपर दिसतंय ना, खतरनाक चिंचेचे झाड आहेत.
एकदा इथले चिचा झाड होता आलतो आम्ही.
इथं चिचा झाड होतं जांभळं.
हा.
<laughs> कुत्र्याचं मजा आला का सगळं निवात बिवात हाणते बार.
पुढे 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 कुत्ता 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 कुत्ता.
तू कुठं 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 हिंडती पिवडे? तू पिवडे कुठे हिंडती?
एकटाच हिंडतय. चल पिवड्या, गोल गोल फिर, गोल गोल फिर, गोल गोल फिर. ए बस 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 बस, कुकू चावलो. ए कुकू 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 कुकू, बस ए, पडशील.
लय
चला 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 पिवड्या, पडशील का पिवड्या? चक्कर येईल.
लय गोल गोल फिरती.
ए आयला, हे झाड मला असं वाटतंय 100 एक वर्षापूर्वीचं झाड असेल हे.
कसलं बरं मोठं पुढं आहे आज.
100 वर्षापूर्वीचं झाड. अमेझॉन जंगलात ह्या डबल डबल बुडा असतात ते झाडांची, एवढी मोठी झाड आहेत. कसलं खतरनाक त्याचा, म्हणजे एकदम सुपर विषय, सुपर हा.
मग काय.
त्या दोघींची मजा बघ की. सगुना गुणाची भोळ्या मनाची, काडी लाविली मी तुझ्या कानाची. काय रे गाणं?
आई बसली तिकडे जाऊन.
कुठे आहे? चला ए पूजा, चला, पाऊस यायला लागला. ए तुला पूजा, ए रील्स बिल्स काढ काढ इथं.
येऊ मोकार पळत्याची पोर.
ए पोरांनो, चला इकडे.
पिवळी आली पळत आता.
पिवड्या, चल चला, पाऊस यायला लागला, चला चला.
ए पिवळे.
सणा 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 सणा, कुठं चालली ग?
पाऊस येतोय, थांब की. कुठं चालली? कुठं चालली?
चला.
गेली मांजराकडे.
चला हावरे बाडी, चला.
त्याकडे बाग, पिवडीकडे. धरला मांजराला, धरलं. आता नाही सोडत, आता नाही सोडत.
मांजरा धरला, आता काय खरं नाही का.
सोड की पिवडे त्याला.
पिवड्या सोड पिवड्या. मांजर म्हणे सोडा रे, पुन्हा नाही येणार तिथं, सोड.
पिवडे, सोड की त्याला.
ओय.
सोडला.
चला चला, आपल्याला जायचं, रील्स काढायला जायचं, चला चला चला.
चला, पाऊस यायला लागला, चला ए, चला. का खेकड्या तशी करते पिवडे? काय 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 काय? उतर खाली, खाली उतर. नको चढू वरती, नको येऊ, नको येऊ, नको येऊ.
दादू शांत बस.
ए नको येऊ तू, तू वरती नको येऊ, तू वरती नको येऊ.
ए चला.
वा, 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 वा. चावली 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 चावली. आमच्या गावात खरंच चावली. पिवड्या सोड, पिवड्या सोड.
कसं?
इंजेक्शन घ्यावं लागेल मला मग.
अय्यो.
कुत्र्याचं इंजेक्शन घ्यावं लागेल.
<laughs> गेले गेले.
चला ए, ते कुत्र त्याचा म्हणतो.
नाही, चला.
ए चला ना, उद्या चल, रील्स बनवायच्यात आपल्याला. चला बस, ओके, बाय बाय. हा बारामतीतले कोण बघत असेल तर हा पॉईंट कुठला सांगा. I think Mahadev मळा असं म्हणतात. ठीक आहे, बाय बाय.